बोल रहा हूँ, इस बार इंडिया नहीं जीतेगी.
हाँ.
चाहे तुम अब उनको विराट कोहली को सबको बोल दो कि अपने जेडी का जोर लगा के यार जीत के दिखा दो तुम, अब जाओ.
हाँ.
मैंने मना कर दिया, नहीं जीतेगी तो नहीं जीतेगी. अब भगवान बड़े हो गए, तुम बड़े हो, अब देखा जाएगा.
अच्छा.
<laughs>
आ.
हा I I T बाबा तोंडावर पडलाय. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतानं पाकिस्तानचा सहा विकेट्सनं धुव्वा उडवला. पाकिस्तानला सामन्यात केवळ एकच गोष्ट जिंकण्यात यश आलं आणि ते म्हणजे टॉस. पाकिस्ताननं टॉस जिंकला आणि प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, परंतु त्याला यशस्वी बनवता आलं नाही. संपूर्ण सामन्यात असा एकही प्रसंग आला नाही जेव्हा पाकिस्ताननं वर्चस्व गाजवलं. या सामन्याआधी I I T बाबांनी दावा केला होता की पाकिस्तान भारताला हरवणार आहे. त्यांनी हे अशा प्रकारे सांगितलं की जणू त्यांची भविष्यवाणी खरी होणार आहे. त्यांचा हा व्हिडिओही बराच व्हायरल झाला. विराट कोहली आणि इंडियानं कितीही प्रयत्न केले तरी यावेळी पाकिस्तान जिंकेल असं हा I I T बाबा म्हणाला होता. मात्र आता I I T बाबांचा अंदाज पूर्णपणे चुकीचा ठरलाय. जिंकणे तर सोडाच, पाकिस्तान क्रिकेट संघाला चांगले क्रिकेटही खेळता आलं नाही. संपूर्ण सामन्यात एकदाही पाकिस्तानचा वर्चस्व नव्हता. अशा परिस्थितीत सामन्यानंतर त्याच युट्यूबरनं I I T बाबांशी संपर्क साधला आणि तुमचा अंदाज चुकीचा ठरला असा प्रश्न विचारला. यावर तुम्ही काय म्हणाल? I I T बाबांनी पूर्णपणे मागे वळून उत्तर दिलं. संदेश असा आहे की कुणाच्याही भाकितेवर विश्वास ठेवू नका, स्वतःचा मेंदूचा वापर करा. पण एक सांगतो की विराट कोहलीची शेवटची सेंचुरी आहे. इंडिया चॅम्पियन बनणं सोडा, इंडिया फायनलला देखील पोहोचणार नाही असा हा दावा आता I I T बाबानं केलाय. त्यामुळे आता त्याचा हा दावा किती खरा ठरतो हे पाहावं लागेल. एकूणच I I T बाबाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.